देशभरात महाशिवरात्रीचा उत्सव सुरू असताना सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील श्री क्षेत्र कुमठे या ठिकाणी हे महाशिवरात्री मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते आहे. खरं तर कुंभेश्वर मंदिर आहे या ठिकाणी, पाठीमागं पा पाहू शकता कुंभेश्वर मंदिर. याचबरोबर याच श्री क्षेत्र कुमठे या ठिकाणी धारनाथ महाराजांची जिवंत समाधी तुम्हाला पाहायला मिळते. या ठिकाणच्या महाशिवरात्रीला खूप मोठं महत्त्व आहे, कारण या ठिकाणी पांडवांचं वास्तव्य या याच परिसरामध्ये होतं असं अध्यायकामध्ये लिहिलं गेलेलं आहे. खऱ्या अर्थानं सातारा जिल्ह्यातील हे एक प्रमुख तीर्थक्षेत्र असलेलं हे ठिकाण, या ठिकाणी आज महाशिवरात्रीचा उत्सव मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे.
कुमठे गावातील कुंभेश्वर हे देवस्थान फार महात्म्य असलेले स्थान आहे आणि मूळचं कुंभेश्वर हे देवस्थानाच्या स्थानावरूनच गावाला कुमठे हे नाव पडलं. दर त्र्यंबकेश्वरचा कुंभमेळा झाल्यानंतर दर बारा वर्षांनी या ठिकाणी साधूंचा एक झुंड येते. जवळ बा हा कुंभमेळ्यानंतर जवळजवळ बाराशे ते पंधराशे साधू असतात आणि दर बारा वर्षांनी या ठिकाणी हे स्थान हे फार महत्त्वाचं मोठं स्थान असल्यामुळं त्या साधूच्या टीममधूनच किंवा झुंडीमधूनच ते त्या साधूंचा राजा असतो. त्या राजा इथल्या स्थानावरती गादीवरती इथं साधूंचं विराजमान करतात आणि झुंड इथून पुढं जाते. आणि झुंडीचा शेवट हा मँगलोर हे मूळ स्थान आहे ह्या नाथपंथीयाचं. त्या ठिकाणी बारा वर्षांनी महाशिवरात्रीला राजाचा राज्याभिषेक होतो. दर बारा वर्षांनी या साधूंच्या मधून एक राजा निवडला जातो. राजाचा राज्याभिषेक होऊन मँगलोर हे कर्नाटकमध्ये स्थान आहे, त्या ठिकाणी झुंडीचा शेवट होतो. आणि आज शिव महाशिवरात्रीच्या दिवशी फार मोठं महात्म्य या ठिकाणी कुंभेश्वरच्या देवस्थान या ठिकाणी होतं. या ठिकाणी तीन दिवसाचं शिवलीला अमृत हे पारायण होत असतं दरवर्षी आणि या पारायणाची सांगता उद्या महाशिवरात्रीच्या बारशेला होते. आणि आज या ठिकाणी महाशिवरात्रीच्या दर्शनासाठी कुमठे गावातील सर्व महिला, मुलं, बायका, मुलं आणि सगळी लोकं या ठिकाणी येतात. पंचक्रोशीतीलही लोकं या ठिकाणी दर्शनासाठी येतात आणि फार मोठं महात्म्य असलेले स्थान आहे. आणि हा महात्म्य ह्या स्थानाला महा महाभारतातील पंचपांडवापासूनचे या ठिकाणी त्यावेळेपासून या ठिकाणी या स्थानाला महत्त्व आहे. आणि त्यावेळेला या ठिकाणी पांडव या ठिकाणी वनवासाला आले होते. या ठिकाणी नजीकच एकंबे गाव आहे, एकसंबे नगरी म्हणून त्या ठिकाणी ओळखले जाते. त्यावेळेला वास्तव्य पांडवांचे या ठिकाणी कुमठे भूमीमध्ये, कुंभेश्वरच्या भूमीमध्ये झाले होते आणि त्यावेळेपासून या महात्म्य असलेलं फार मोठं हे स्थान उल्लेख आहे या स्थानाचा. एवढंच.